सन्माननीय भारतीबेन Sanghrajka, Secretary of Lions Club of King Circle.
नूतनीकरण केलेल्या कैलासवासी विठ्ठलराव खाडे सभागृहाचे उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. या शुभप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. आदरणीय लायनेस चंदन सी गाला, अध्यक्ष, the Lioness Club of King Circle. आदरणीय लायनेस भारती एस संघराजका, सचिवा. पौर्णिमा एच मेहता, खजिनदार, the Lioness Club of King Circle. आणि सर्व मान्यवरांचं सुस्वागतम, सुस्वागतम. साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रज्ञा शहा मॅडम यांचं संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. दोन, रांगोळी क्रमांक आठ. रांगोळी क्रमांक आठचे कोणी विद्यार्थी आहेत का इथे? ताबडतोब इकडे यायचंय. रांगोळी क्रमांक आठचा विद्यार्थी, रांगोळी क्रमांक आठ, चला लवकर. नंतरचं बक्षीस आहे उत्तेजनार्थ नंबर एक, रांगोळी क्रमांक आहे तेवीस. रांगोळी क्रमांक तेवीसशे कोणी क्रमांक सात, द्वितीय क्रमांक रांगोळी क्रमांक. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. मान्यवरांचं स्वागत, स्वागतम, सुस्वागत. की आपण फलकाचं अनावरण करावं व फीत कापून the Lioness Club of King Circle यांच्या सहकार्यातून नूतनीकरण केलेल्या कैलासवासी विठ्ठलराव खाडे सभागृहाचं आज उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो.
सगळ्यांनी रांगोळी काढून सहभाग करावा.
अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आदरणीय लायनेस चंदन सिंह गाला यांच्या हस्ते, चंद्रकांतभाई गाला यांच्या हस्ते, तसेच या ठिकाणी भारती एस संघराजका मॅडम यांच्या हस्ते हे उद्घाटन होत आहे. धन्यवाद मॅडम, धन्यवाद साहेब.
अथ स्वागतम. सर्व मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे. कौन कहता है, कौन कहता है रात के बाद सवेरा नहीं होता? कौन कहता है रात के बाद सवेरा नहीं होता? किसी के जिंदगी के इरादे नेक होते हैं, उसके जीवन में कभी अंधेरा नहीं होता, कभी अंधेरा नहीं होता. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतम सुस्वागतम अथ स्वागतम. टाळ्यांच्या गजरात सर्व मान्यवरांचं स्वागत झालं पाहिजे. कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणारे, कर्तृत्वाच्या आसमंतात गरुड झेप घेणारे, रखरखत्या निखाऱ्यावर चालूनही निष्ठेने दिव्यत्व सिद्ध करणारे असे सर्व मान्यवर यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठाखालील आसन व्यवस्थेवर प्रथम आसनस्थ व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती की व्यासपीठाखालील आसन व्यवस्थेवर आपण कृपया आसनस्थ व्हावं. सन्माननीय चंद्रमाने या सभागृह हा सभागृह ओळखला जातो असे सन्माननीय विठ्ठलदादा खाडे यांच्या प्रतिमेला देखील आपण पुष्पहार अर्पण करावा. आणि हा पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विश्वस्त मंडळाचे सदस्य सन्माननीय निखिलजी खाडे साहेब यांना विनंती करत आहे की त्यांनी विठ्ठलदादा खाडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा दीप प्रज्वलनानंतर. त्यासाठी तिथे नमस्तस्यै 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 नमो नमः. तू ठाम तशीच, हे दीपज्योती उभी आहेस तू ठाम तशीच, अस्तित्व जपत दातृत्वाचे, युगे युगे तुझ्या साक्षीने, युगे युगे तुझ्या साक्षीने घडले इतिहास इथे कर्तृत्वाचे, घडले इतिहास इथे कर्तृत्वाचे.
जय शारदे जय शारदे वागेश्वरी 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 जय शारदे वागेश्वरी जय शारदे वागेश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा उजळी तुझ्या हास्यातुनी, उजळी तुझ्या हास्यातुनी, चारी युगाची पौर्णिमा तुझी आकृती चांदणी, तुझी आकृती चांदणी, नितवर्षुदे अमुचाशी, नितवर्षुदे अमुचाशी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी. वेळेवरी फिरता तुझी, वेळेवरी फिरता तुझी, चतुरा कला चतुरा कला संगीत जन्माले नव्हे, संगीत जन्माले नव्हे, जडता मतीची भंगुरी, उन्मेष कल्पतरुवरी,
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे इतक्या सुंदर ईशस्तवनासाठी. स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, आगमनाने तुमच्या हर्षमनी दाटतो, आगमनाने तुमच्या हर्षमनी दाटतो, तुमच्या सन्मानार्थ कंठ अमुचा वाहतो, कंठ अमुचा वाहतो. सादर होत आहे स्वागत गीत गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू मंत्र आहे आगळा. या शाळेचं रूपच बदललं. अशा समाजभान असणाऱ्या प्रसन्नचित लायनेस चंदनजी गाला यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मायेची शान यांचं स्वागत शहापूर तालुका टाळ्या होऊन जाऊ दे.
सायन हॉस्पिटलमध्ये त्या पूर्ण सेवा देतात. जनसामान्यांचं जीवन सुगंधित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे लायनेस पौर्णिमाबेन मेहता. एकदा जोरदार त्यांच्यासाठी एक टाळ्या होऊन जाऊ दे. मायेची शाल गौरव करत आहोत, आपलं स्वागत करत आहोत. आपके व्यक्तित्व के बारे में क्या कहे, दातृत्वाचं तेज, समाज कार्याचं ओज, ज्यांच्या व्यक्तिमत्वाची आगळी चकाकी, सत्कार्याची ओढ, चांगुलपणाची जोड, ज्यांच्या कार्याची वेगळी लकाकी, असे गाला ग्रुपचे सर्वे सर्वा की ज्यांच्यामुळे आरो सिस्टीम, पेवर ब्लॉक, सौर ऊर्जा प्रकल्प आणि डोळ्याचं पारणं फेडणारा हा हॉल तयार झाला आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन झाल्या पाहिजे. त्यांना हसतमुख चेहरा आम्हाला कायम प्रोत्साहित करतो. असे शहापूरच्या राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे, राजकीय बाळकडू वारसा रूपाने प्राप्त असणारे, वसंतराव नाईक ट्रस्टचे कार्य पाहणारे व शहापूर तालुका एनजीओ तत्पर, संस्थेच्या उन्नतीसाठी कायम झटणारे, तुमच्या आमच्या सर्वांच्या आदराचे स्थान म्हणजे सन्मानातील ताईत असणाऱ्या आमच्या आदरणीय आमचे सन्माननीय निखिलजी खाडे साहेब यांचं स्वागत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. शालेय प्रशासनाची उत्तम जाण असणारे आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या स्वागतामध्ये सहभागी व्हावं. छोटीशी भेट आपण त्यांना अर्पण करावी. आणि साहेबांसाठी आपले आर्किटेक्चर कुमारी विशाखा वेखंडे हिला मी विनंती करते की तिने कृपया व्यासपीठावर आगमन करावं. आणि मी सन्माननीय चंद्रकांत भाई गाला तसेच सन्माननीय देशमुख साहेब, शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष विशाखा, तुझं खूप सारं कौतुक. माननीय श्री दीपकजी चंदे, माननीय श्री प्रशांतजी गडगे, माननीय श्री प्रशांतजी गडगे, धन्यवाद. उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थित आहे, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी राजकारण, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी राजकारण ज्यांच्या जगण्याची रीत आहे, असे कार्यकुशल, कार्यतत्पर, कार्यसम्राट, अनुकरणीय मुख्याध्यापक सन्माननीय तळपाडे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. महानगरपालिकेमध्ये नुकताच त्यांचा अधीक्षक म्हणून नियुक्त. तृतीय क्रमांक कुमार संचित रवींद्र चंदे.
पाहुणे, माझे शिक्षक शिक्षक वर्ग व माननीय मुख्याध्यापक, मी इयत्ता दहावी माझी विद्यार्थिनी भार्गवी रोठे. दोन दिवसापूर्वी मला आमच्या जागरे मॅडमांनी सांगितले की आपल्या शाळेच्या सभागृहाचे उद्घाटन आहे, तेव्हा मला राहवलेच नाही आणि मी त्यांना, ज्यांनी आमच्या शाळेला नूतन रूप दिलं, त्यांचे आभार व्यक्त करण्याची इच्छा दाखवली व जागरे मॅडमांनी लगेच मला होकार दिला. मी इयत्ता पहिलीपासून या शाळेमध्ये शिकते आणि पहिले जेव्हा पावसाळ्यामध्ये आमच्या शाळेचे पटांगण पूर्ण भरायचे पाण्याने, पण आता ह्या पेवर ब्लॉकमुळे पाणीही भरत नाही, अस्वच्छताही दूर झाली आणि आमच्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छ व थंडगार पाण्याची सोय झाली तिथे आर ओ सिस्टीममुळे. त्यासाठी सर्वच पाहुण्यांचे खरंच मनापासून आभार. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा हॉल, जेव्हा नववीच्या सुट्टीनंतर आम्ही जेव्हा शाळेत आलो तेव्हा हॉलचे बदललेले रूप पाहून खरंच आम्ही खूप खुश झालो आणि त्यानंतर प्रत्येक कार्यक्रम ह्या हॉलमध्ये करण्यासाठी आम्हाला अगदीच हुरूप आला, त्यासाठी सर्वांचे खूप धन्यवाद. आणि आपली शाळा खूप जुनी आहे, पण तेव्हापासून ते आतापर्यंतचे शाळेचे रूप खूप वेगळे आहे आणि ज्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ज्यांनी ही सोय करून दिली त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांकडून तुमचे आभार मानते. Thanks to all. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
मी मोहिनी सोमनाथ पाटेकर, इयत्ता बारावी तुकडी ची विद्यार्थिनी, माझ्या गवी खाडे विद्यालय व ज्युनियर कॉलेजबद्दल आपल्यासमोर माझे मत व्यक्त करीत आहे, मनोगत व्यक्त करीत आहे. गुरु विना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. जिथे दिलं गुरुंनी ज्ञान तेच खरे तीर्थस्थान. शहापूर तालुक्यातील विविध भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची ज्ञानगंगा पुरवणारी संस्था म्हणजे शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटी शहापूर. संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री जयवंत भाऊ देशमुख साहेब व सचिवा आदरणीय विद्याताई वेखंडे मॅडम, तसेच विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री सदाशिव भाई भाई खाडे साहेब व सदस्य श्री विश्वनाथ शेख शेणॉय काका, तसेच सर्व पदाधिकाऱ्यांच्या व सदस्यांच्या अविरत कार्यातून, तसेच गवी खाडे विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक आदरणीय श्री तळपाडे सर यांच्या अविरत प्रयत्नातून माझ्या शाळेने गाठ टाकली आहे. गेल्या गेल्या कित्येक वर्षात आम्हा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या आहेत. त्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरो वॉटरची व्यवस्था, शाळेच्या छतावर बसवलेला सौर ऊर्जा पॅनल, तसेच पावसाळ्यात होणाऱ्या त्रासापासून वाचण्यासाठी पेवर ब्लॉक या सर्व सुविधांचा आम्हा विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा होत आहे. आम्हा विद्यार्थ्यांसाठी एक सांस्कृतिक व्यासपीठ असलेला आमचा हा सुसज्ज हॉल व त्याचं होणारं आजचं उद्घाटन हे आम्हा विद्यार्थ्यांसाठी खरंच खूप आनंददायी गोष्ट आहे. आमच्या कॉलेजमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं, ज्यात वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, गीतगायन स्पर्धा इत्यादींचा समावेश असतो. त्यासोबतच विविध स्पर्धा परीक्षांच्या धर्तीवर वेगवेगळ्या सामान्य परीक्षांचे आयोजन केले जाते. या सर्व परीक्षांचा आम्हा विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा होतो.
मला माझ्या शाळेचा अत्यंत अभिमान वाटतो. याच कॉलेजमधून उत्तम शिक्षण घेऊन माझा अधिकारी होण्याचा प्रयत्न आहे, ज्यातून मी माझ्या कॉलेजचे, माझ्या शाळेचे, माझ्या गावाचे, तालुक्याचे नाव मोठे करणार आहे. आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. सर्व मान्यवरांना शतशः नमन करून आपला निरोप घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
खूप छान मोहिनी.